नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या. भाग्यवंत कुटुंबांना दिवाळी आधीच मिळणार 7,000 रुपये. ऑक्टोबर महिना महत्त्वाचा, दिवाळीपूर्वी भाग्यवंत कुटुंबाला मिळणार 7,000 रुपये. तर ही एक महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून किती शेतकऱ्यांच्या खात्यात 2,000 रुपये येणार? राज्य सरकारकडून आकडेवारी जारी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी हेडलाईन्स, PM किसान शेतकरी योजनेचे 18वा हप्ता मिळण्यास सुरुवात. शेतकऱ्यांच्या खात्यात झाले आहे 2,000 रुपये जमा. लगेच तुम्ही चेक करा आपल्या बँकमध्ये जाऊन. सर्वात मोठी हेडलाईन्स, अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन अनुदान वितरण सुरू झालं आहे. लवकरच ऑनलाईन पद्धतीने काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे दिले जाणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील 4,12,371 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 1,29,43,25,000चे अनुदान जमा करण्यात आले आहे.